नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मातांनो आणि बहिणींनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा मोठ्या खुशखबरीबद्दल जी ऐकून तुमचं मन आनंदाने नाचेल. हो बहिणींनो, अखेर तुमच्या दिवाळीचा आनंद दुप्पट होणार आहे, कारण दिवाळी बोनस योजना सुरू झाली आहे आणि 20,000 रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. पण हे पैसे मिळण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचं आधार कार्ड लागणार आहे. हो, तुमचं स्वतःचं आधार कार्ड घेऊन जावं लागणार बँकेत, तेव्हाच तुम्हाला हा दिवाळी बोनस मिळणार आहे. आता बघा, सप्टेंबरचा हप्ता आधीच जमा झालाय, पण आज पुन्हा एक मोठी बातमी आली आहे. अनेक बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता पण जमा व्हायला सुरुवात झाली आहे. हो, काही बहिणींना पुन्हा 1500 रुपयाचा हप्ता मिळालाय. दिवाळी जवळ आल्यामुळे सरकारकडून आनंदाची भेटच म्हणायची ही. पण बघा बहिणींनो, राज्यात अंगणवाडी सेविका योजनेची पडताळणी करत आहेत. काही ठिकाणी एकाच घरात 3 किंवा त्याहून जास्त महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलं आहे. म्हणून आता नियम असा आहे, एका घरात फक्त 2च बहिणींना या योजनेचा लाभ मिळेल. त्यामुळे ज्यांच्या घरात 3 किंवा जास्त जणी लाभ घेत आहेत त्यांपैकी एकीचा हप्ता तात्पुरता बंद करण्यात आलाय. अंदाजे 1,04,000 महिलांचा लाभ बंद झाला आहे, अशी माहिती राज्य सरकारकडून आली आहे. आता पुढे एक मोठा मुद्दा, ई-केवायसी. ई-केवायसी सगळ्यांनी आपली ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक आहे. वेबसाईट ठप्प होतीये, OTP येत नाही, अशा तांत्रिक अडचणी अनेक बहिणी सांगत आहेत. पण काळजी करू नका, शासनाने तुम्हाला 2 महिन्यांची मुदतवाढ दिलेली आहे. आता बघा बहिणींनो, काही जणी म्हणत होत्या की माझी केवायसी झालेली नव्हती तरी पण हप्ता आला. हो, आलाय, कारण सरकारने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर हप्ता सोडला. पण पुढे जर केवायसी केली नाही तर तुमचा पुढचा हप्ता थांबवला जाऊ शकतो, म्हणून वेळात केवायसी करून घ्या. आता या 20,000 बोनसविषयी थोडक्यात स्पष्ट सांगतो. हा बोनस सध्या महानगरपालिका कर्मचाऱ्यांसाठी मागणी स्वरूपात आहे. त्यांनी सरकारकडे 15 ते 20 हजार रुपयांचा बोनस मागितलाय. अजून या संदर्भात शासनाचा अंतिम निर्णय झालेला नाही, म्हणून सध्या लाडकी बहीण योजनेत कुठलाही दिवाळी बोनस सुरू झालेला नाही. राज्यात सध्या 26 लाख लाभार्थ्यांची छाननी प्रक्रिया सुरू आहे. काही ठिकाणी पुरुषांनीही चुकीने या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं, त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. म्हणून खरी माहिती द्या, प्रामाणिक राहा आणि योजना चालू ठेवा. आता दुसरी महत्त्वाची बातमी, प्रधानमंत्री आवास योजनेबद्दल. केंद्र सरकारने नुकतंच निर्णय घेतलाय की या योजनेअंतर्गत अजून 3 कोटी घरे बांधली जाणार आहेत. या योजनेत शहरी आणि ग्रामीण असे 2 भाग आहेत. ग्रामीण भागात 25 चौरस मीटरचे पक्के घर दिलं जातं आणि निवड 2011च्या सामाजिक आर्थिक जनगणनेनुसार केली जाते. आणखी एक मोठा निर्णय, दिवाळीआधी रेशन संदर्भात बदल. राज्य सरकारने 19 जिल्ह्यांमधील रेशन कार्ड धारकांना गव्हाऐवजी आता ज्वारी देण्याचा निर्णय घेतला आहे, कारण शासनाने मागील हंगामात ज्वारीची मोठ्या प्रमाणात खरेदी केली होती. म्हणून आता 20 किलो तांदूळ, 7.5 किलो ज्वारी आणि 7.5 किलो गहू असं नवं वाटप होणार आहे.
तर बहिणींनो, आज आपण पाहिलं लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर हप्ता, ई-केवायसीचं महत्त्व, अपात्र झालेल्या महिलांची कारणं, दिवाळी बोनसचं सत्य आणि रेशन संदर्भात सरकारचा निर्णय. फक्त लक्षात ठेवा, सत्य माहिती इथंच मिळते. फेक बातम्यांपासून दूर राहा आणि आपल्या हक्काची योजना योग्य मार्गाने घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.